साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. कृषी उत्पन्न बाजार समिती अंदरसूल येथे मका, सोयाबीन तसेच भुसार धान्य लिलावास आजपासून सुरुवात झाली असून यावेळी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार, उपसभापती संध्या पगारे, सचिव के आर व्यापारे यांच्या प्रमुख उपस्थितीत या धान्य लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बाजार समिती संचालकसह शेतकरी उपस्थित होते.
आज अंदरसूल येथे अ, मका आणि अ, सोयाबीन आणि भुसार मालाचा शुभारंभ होत आहे. अ, शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा आणि शेतकऱ्यांना सांगण्यात येते की माल हा अ, मार्केटमध्येच आणावा आणि अ, कोणाच्याही मोहाला बळी पडून माल हा अतिरिक्त विकू नये आणि तुम्हाला मालाचं पेमेंट हे अ, रोख पेमेंट मिळालं. अ, काही अडीअडचणी असतील, अ, तु- तुमचा म- म्हणजे रोख पेमेंट जर कोणी दिला नाही तुम्हाला तर अ, मार्केटचे सगळं अ, संचालक लोक आणि कर्मचारी लोक जबाबदार राहतील. आणि मार्केटमध्ये जो मार्केटचा फायदा होईल, व्यापाऱ्यांचा फायदा होईल, तर आपलं मार्केटचं उत्पन्न हे एक कोटीपेक्षाही वाढलं पाहिजे.
आज अ, अंदरसूल या ठिकाणी मकाचं आणि सोयाबीनचं उपकेंद्र सुरू झालं आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे आणि मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये असा भाव मिळाला. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण अंदरसूल उपकेंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा ही विनंती.
आजपासून अंदरसूल उपबाजार चालू झालेला आहे. सोयाबीनचे मार्केट चालू झालेलं आहे. सोयाबीन, मका आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे रुपये उत्कृष्ट भाव भेटलेला आहे आणि मक्याला बावीसशे रुपये भाव भेटलेला आहे आणि पैशाचं रोख स्वरूपात पेमेंट करणार आहे.